कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम आयोजित केला जातोय. या अंतर्गत विठ्ठलवाडी येथील प्रभाग क्रमांक शहाण्णवमध्ये नुकतेच या कार्यक्रमाचं आयोजन भाजपा कल्याण पूर्व मंडळ शहर उपाध्यक्ष संदीप राजाराम जाधव व कल्याण पूर्व महिला मोर्चा शहर उपाध्यक्ष अमृता विशाल जाधव यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. या अंतर्गत नागरिकांना सरकारच्या विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच ठिकाणी घेता आला. आयोजित कार्यक्रमात आयुष्यमान भारत, पी एम उज्ज्वला योजना, स्वनिधी योजना, आवास योजना, मुद्रा लोन्स, भारतीय जनऔषधी योजना, स्वच्छ भारत अभियान, Khelo India, Atal Mission for Regeneration, Aadhaar card upgradation, विधवा महिला अनुदान तसेच मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप असे विविध योजना व उपक्रम राबवण्यात आले. त्याचप्रमाणे शासकीय योजनांची माहिती सर्वांना व्हावी याकरिता डिजिटल स्क्रीनद्वारे चित्रफीत दाखवण्यात आली. भाजपा पदाधिकारी संदीप जाधव व अमृता जाधव यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाला प्रभागातील असंख्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवून योजनांची माहिती करून घेत लाभ घेतला. आयोजित कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे कल्याण पूर्व शहर अध्यक्ष संजय मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष म्हस्के, महिला जिल्हा सरचिटणीस अर्चना सूर्यवंशी, महिला शहर अध्यक्षा सविता देशमुख, शहर उपाध्यक्षा मोना शेठ, वृषाली चेंदवनकर, शहर सचिव ज्योती जगधने, सुरेखा बडगुजर, शहर कार्यकारिणी सदस्या माया पाल, भारती गुप्ता, रुपाली कांबळे, युवा मोर्चा वार्डाध्यक्ष विनय कांबळे, उत्तर भारतीय मोर्चा दद्दन कनौजिया, वॉर्ड उपाध्यक्ष सागर सोनवणे, शाहरुख शेख, हितेंद्र प्रसाद, गोविंदा जाधव, लक्ष्मण भालेराव व इतर भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी पाच ड प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात व भाजप महिला मोर्चा शहर अध्यक्षा सविता देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. याबद्दल योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी सदर कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल महापालिका तसेच संदीप जाधव व अमृता जाधव यांचे आभार मानले. प्रभाग क्रमांक शहाण्णव मधील समस्या सोडवण्याबरोबरच नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांचे शिबिर आम्ही नेहमीच राबवत असतो. प्रभागातील नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा देण्यावर अधिक भर देत असल्याचं समाजसेवक विशाल जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
तसंच आधार केंद्र आहे, औषध आहेत, सर्व या नागरिकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि आपण लाभ घेऊन जे आपल्या आजूबाजूला आहेत, ज्यांना त्याची माहिती नाही, त्यांना पण माहिती दिली पाहिजे आणि त्यांना या लाभा लाभ घेण्या प्रवृत्त केलं पाहिजे. आणि सगळे लाभ आपण इथे बऱ्याचशा योजना आहेत, क मालमत्ता कर सुद्धा आहे, पाणी, त्याचा पण तुम्ही लाभ घ्या. एवढे बोलते मी, माझे दोन शब्द संपवते.